नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत गवती चहाची माहिती. गवती चहा हे लेमन ग्रासचे मराठी नाव आहे, ज्याला वैज्ञानिकदृष्ट्या सिम्बोपोगॉन सॅट्रॅक्स असे म्हणतात. ही भारतीय पाककृती आणि पारंपरिक औषधांमध्ये वापरली जाणारी एक लोकप्रिय औषधी वनस्पती आहे, जी तिच्या लिंबाच्या सुगंधासाठी आणि संभाव्य आरोग्य फायद्यांसाठी खूप मौल्यवान आहे. या गवती चहाचा पारंपरिक उपयोग आपण पाहूया. चहाला स्वादिष्ट चव येते ती गवती चहामुळे. यामुळे गवती चहा हा चहा बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. तसेच साबण तयार करण्यासाठी तेलाचा वापर केला जातो. डास आणि कीटकांपासून बचाव करण्यासाठीही गवती चहाच्या तेलाचा वापर केला जातो. गवती चहाच्या पानांना असलेल्या सुगंधांमुळे पेय, खाद्यपदार्थ, सुगंधी द्रव्य बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. तसेच गवती चहाच्या पानांपासून बनवलेल्या तेलाचा वापर शरीराच्या वेदना कमी करण्यासाठी केला जातो. गवती चहा आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यासाठी गवती चहा फायदेशीर आहे. शरीरातील सूज कमी करण्यास मदत करते. तसेच दातांना होणाऱ्या वेदना कमी करण्यासाठीही मदत करते. सर्दी खोकला झाल्यास गवती चहाचे सेवन करावे. गवती चहाच्या तेलाचा वापर केल्यास केसांची गळती कमी होते, तसेच कोंड्यांची समस्या ही कमी होते. कोलेस्ट्रॉलची समस्या असेल तर गवती चहाचे सेवन करावे. तसेच पोटासंबंधित समस्या असेल तर गवती चहा हा फायदेशीर ठरतो. गवती चहाचे फायदे, तोटे आणि औषधी गुणधर्म कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात. औषधी वनस्पतीमध्ये गवती चहाचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो. गवती चहा आपल्याकडे प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात गवती चहा भरपूर लोक आपल्या परसबागेत किंवा अंगणात त्याची लागवड करतात आणि रोजच्या चहा बनवण्यासाठी त्याचा उपयोग करत असतात. पण गवती चहा पिण्याचे फायदे काय आहेत, तोटे काय आहेत हे आपल्याला माहीत आहे का? तर चला, गवती चहा माहिती घेत असताना आपण गवती चहाविषयी पूर्ण माहिती जाणून घेऊया. जसे की गवती चहाचा उगम, गवती चहाचे औषधी गुणधर्म कोणते आहेत, गवती चहाची लागवड कशी केली जाते, या गवती चहाचे फायदे आणि तोटे कोणते आहेत, तर गवती चहाचे उपयोग कोणते आहेत हे आज आपण पाहूयात. गवती चहा नावातच त्याच्या गवत असल्याने जसे मोठं गवत असते त्याप्रमाणे गवती चहा असतो. एखाद्या जवळचा सारखा जुडगा मात्र अत्यंत हिरवागार एक ते दीड मीटर उंच वाढणारे गवती चहा औषधी वनस्पती आहे. ही वनस्पती गवती जोडवे यासारखे उगवते. गवती चहाची पाने लांब आणि निमुळती असतात. गवती चहाचा उगम आणि मूळ ठिकाण विषयी बोलायचेच झाले तर आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि आशिया या खंडामध्ये गवती चहा प्रामुख्याने आढळत असतात. गवती चहा ही एक औषधी वनस्पती आहे. ही तृणवर्णीय वनस्पतीही आहे. ही वनस्पती बारामाही असल्याने आणि सुगंधित असल्याने मोहक वाटते. महाराष्ट्र, कर्नाटक आणि केरळमध्ये मोठ्या प्रमाणात चहासाठी ही वनस्पती वापरली जाते आणि आपल्या परसबागेत वाढवली जाते. थंडीच्या दिवसात जेव्हा चहा अत्यंत महत्त्वाचा वाटतो तेव्हा आपल्याला गवती चहा पाहिजे. यामुळे गवती चहाचे फायदे आपल्याला दिसून येतात. गवती चहाचे शास्त्रीय नाव काय आहे? तर गवती चहाचे शास्त्रीय नाव आहे सिम्बोपोगॉन सायट्रॅटस असे आहे. गवती चहाला संस्कृतमध्ये सुगंध तृण, हिंदीमध्ये अग्याघास, गंधबेना, सिंधीत हरी चाय आणि बंगालीत गंधतृण असे म्हणतात. गवती चहा खूप महत्त्वपूर्ण वनस्पती आहे. या गवती चहाच्या जाती म्हणजे O D four four zero, C K P twenty five, R R L sixty seven point, Pragati, Kaveri, Krishna, Nimaya या काही गवती चहाच्या जाती आहेत. तर गवती चहा याचे औषधी गुणधर्म कोणते आहेत, गवती चहाचे फायदे तोटे आणि गवती चहाचा उपयोग आपण पाहूयात. गवती चहामध्ये पाणी, प्रथिने, ऊर्जा, कार्बोहायड्रेट आणि vitamin C, thiamine, riboflavin, niacin, pantothenic acid, vitamin B, vitamin A चांगल्या प्रमाणात असते. खनिजांमध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, सोडियम, जस्त, तांबे, मॅंगनीज, सेलेनियम इत्यादी गवती चहामध्ये असतात. या गवती चहाचे फायदे आणि औषधी गुणधर्म आपण पाहूयात. ताप किंवा सर्दी, खोकला झाल्यास गवती चहाचा काढा जरूर करून प्यावा, त्याने आराम मिळतो. संधिवातात गवती चहाच्या तेलाने मालिश करावी.
पोटामध्ये गॅस झाल्यास गवती चहाचा काढा प्यावा. गवती चहाचे तेल सुगंधित अत्तर बनवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. कफ आणि वात यावर सुद्धा गवती चहा ही गुणकारी आहे. धान्य साठवण्यासाठी जेव्हा आपण ठेवत असतो त्यावेळी त्या धान्याला कीड लागू नये म्हणून गवती चहाचे पाने कीटकनाशक म्हणून त्या धान्यात आपण ठेवू शकतो. तसेच कोलेस्ट्रॉलचे प्रमाण आपले शरीर जास्त असल्यास कमी करण्यासाठी गवती चहाचा चहा करून प्यावा. गवती चहा रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतो, म्हणून डोकेदुखी, सर्दी झाल्यावरती गवती चहा पिल्याने आपल्याला मस्त वाटते. पोट दुखत असल्यास गवती चहा प्यावा असे आपल्याला सल्ला दिला जातो. तसेच गवती चहामुळे अत्यंत सुगंधित असल्याने जेव्हा आपण पितो तेव्हा आपल्याला फ्रेश वाटते. जेव्हा कुणाला झोप लागत नाही त्यांनी गवती चहा किंवा गवती चहाचे तेल आपल्या जीवन जेवणामध्ये वापरावे. हे गवती चहा पिल्याने आपल्याला चांगली झोप लागते. आता गवती चहाचे तोटे कोणते आहेत ते आपण पाहूयात. गवती चहाचे फायदे अनेक असले तरी त्याचा जास्त वापरून आपल्याला तोटा पण होऊ शकतो. जाणून घेऊयात काही गवती चहाचे तोटे. आपण गवती चहाचा वापर जास्त करत असलो किंवा प्रत्येक वेळेस गवती चहा जास्त प्रमाणात घेत असल्यास आपल्याला जुलाब होण्याची शक्यता असते, म्हणून त्याचा वापर प्रमाणात करावा आणि तसे झाल्यास काही काळ गवती चहापासून दूर राहावे. चहा आपण का पितो तेव्हा आपल्या शरीराला ऊर्जा मिळावी म्हणून. आणि गवती चहा हा गरम पेय असल्याने गरमीच्या दिवशी यात गवती चहा पिल्याने पोटदुखी होऊ शकते, म्हणून गवती चहा शक्यतो थंडीच्या वेळेस प्यावा. अतिप्रमाणात गवती चहाचा वापर केल्याने तोंड कोरडे पडून तुम्हाला चक्कर येऊ शकते. काही वेळेस जास्त गवती चहाचे सेवन केल्याने आपल्याला जास्त भूक लागू शकते आणि यामुळे थकवा जाणवायला सुरुवात होऊ शकते. गवती चहाची लागवड किंवा गवती चहाची शेती कशी केली जाते, तर गवती चहाचे अशा प्रकारे अनेक फायदे असल्याने गवती चहाची लागवड ही अनेक ठिकाणी केली जाते. गवती चहा शेती कशी केली जाते यासाठी हवामान काय लागते हे आपण थोडक्यात पाहूयात. गवती चहा हे एक गवताचं जोडगं असल्यासारखे वनस्पती असल्याने आपण तिची लागवड आपल्या परसबागेमध्ये करू शकतो. गवती चहाच्या लागवडीसाठी तसे बघितले तर कोणतेही जमिनीत ते उगवतं. त्याच्या या गुणधर्मामुळे जमिनीचा निचरा होऊ नये म्हणून आपण तिची लागवड उतारावर करू शकतो.
हलक्या जमिनीत आणि भारी जमिनीत अशा कोणत्याही जमिनीत गवती चहा उगवतो. मात्र पाण्याचा निचरा होण्यासाठी काळी रेताड मृदा गवती चहा लागवडीसाठी खूप फायद्याची आहे. समप्रमाणात पाऊस आणि उष्ण उबदार हवामान गवती चहासाठी अत्यंत लाभदायक मानले जाते. गवती चहासाठी जास्त सूर्यप्रकाश आवश्यक असतो. अशा प्रकारे आपण गवती चहाविषयी आणि त्याच्या लागवडीविषयी योग्य माहिती घेऊन आपण लागवड करू शकतो. कारण बाजारात गवती चहाला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. गवती चहाच्या तेलासाठी गवती चहाची मोठ्या प्रमाणात मागणी ही बाजारपेठेत आपल्याला दिसून येते. म्हणून या संधीचा फायदा घेऊन गवती चहाचे उत्पादन आणि लागवड आपण नक्की केली पाहिजे. या गवती चहामध्ये कोणते घटक द्रव्य आढळतात? तर गवती चहामध्ये पाणी, प्रथिने, ऊर्जा, कार्बोहायड्रेट आणि vitamin C, thiamine, riboflavin, niacin, vitamin B, vitamin A चांगल्या प्रमाणात असते. खज खनिजांमध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, सोडियम, जस्त, तांबे, मॅंगनीज, सेलेनियम इत्यादी असतात. गवती चहाचे उगम आणि मूळ ठिकाण म्हणजे गवती चहाचा उगम आणि मूळ ठिकाण विषयी बोलायचं झालं तर आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि आशिया या खंडांमध्ये गवती चहा प्रामुख्याने आपल्याला आढळतो. गवती चहाचे फायदे, तोटे तसेच गवती चहाची औषधी वनस्पती आणि गवती चहाची माहिती ऐकून तुम्हाला कसे वाटले ते कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.